मित्रांनो, आज दीपावलीच्या शुभेच्छेने आज पवनदादांनी खरोखर कष्टाच्या जोरावर आणि अख्ख्या महाराष्ट्राला दाखवलं की आज प्रीतीच्या लाईव्हच्या माध्यमातून अख्ख्या देशाला लाईव्ह दाखवलं. बैलगाडी संघ म्हणजे क्षेत्रामध्ये आले आणि खरोखरच आज चांगले दिवस. आज त्यांनी नवीन कार घेतलेले आहे. पवनदादा नमस्कार, काय सांगशील आजचा दिवस? पवनदादा, बैलगाडी क्षेत्रात लाईव्ह चलून किती दिवस झाले, किती प्रेम भेटलं आज? ही श्रेय कोणाकोणाला जाते? सर्वांना जाते. अनेक प्रेम भेटले, अनेक दुस्ती भेटली, अनेक मैत्री भेटली, काय सांगशील? आज खरोखरच आज हे त्यांचं कष्टाचं फळ होतं. खरोखर त्यांनी खूप मेहनत केली. आज त्यांनी खरोखर म्हणजे रात्रंदिवस पळाले. आणि वहिनी, काय सांगशील, आज आज खरोखरच चांगला क्षण म्हणायला लागला, आज आपल्या घरी गाडी आली.
पहिल्यांदा तर प्रीती लाईव्ह यांच्या सर्व सबस्क्रायबरचे, फॉलोअरचे मनापासून आभार. तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे हे आज कष्टाचं चीज झालेलं आहे. त्याचबरोबर आमचे सासू सासरे, आपलं सर्व ऑडियन्स यांचे मी मनापासून आभार मानते. आज आमचा आनंदाचा दिवस फक्त तुमच्यामुळे आहे आणि आमच्या सासू सासऱ्यांमुळे, म्हणजेच आई वडिलांमुळे.
काय सांगशील रणजित सर, आज मैत्री आज आपल्याला बघायला भेटली आणि अख्ख्या महाराष्ट्राला मैत्री मैत्री म्हणजे काय, काय सांगशील आज पवन दादा आज दादांचं खरोखर आज गाडी घेतल्याबद्दल?
सर्वसामान्य घरातनं सुरुवात केली आणि आज इथपर्यंत यश आलं. कष्ट, प्रामाणिक प्रयत्न आणि त्यांचं फळ आज आज दिवस बघायला मिळालं. त्याला आम्हाला सगळ्यांना कष्टाचं फळ आम्हाला हे आज बघायला मिळालं. हे सगळं फक्त एका गोष्टीमुळे, ते म्हणजे बैलगाडी क्षेत्रामुळे.
बैलगाडी क्षेत्राने खूप चांगले दिवस प्रत्येकाला दिले सर. अनेक बैल आत्ता पळतात, अनेक आपला बकासूर पळतोय, मथुर पळतोय, अनेक नंदी पळतात. आज सर्वांचा आशीर्वादानं आज पवनदादांनी गाडी घेतली. काय सांगशील पवन, आज मैत्रीबद्दल काय सांगशील?
मैत्री काय, आम्ही पहिल्यापासून प्रत्येकाच्या सुखदुःखात कायम आम्ही असतो. आज बी आहे, उद्या बी राहू.
आणि आज फक्त एक मिस होतंय की आपले किरण दादा, काय सांगशील किरण दादाला किती मिस करताय?
त्याला मैदान होतं, मैदानाची तारीख दिली, त्यामुळे त्याचा काय करता आलं नाही. काम पहिलं महत्त्वाचं आहे. आनंदाच्या गोष्टी आमच्या इथून पुढे होत असतील. संध्याकाळी याच्यापेक्षा मोठं सेलिब्रेशन होईल. त्यामुळे काम पहिल्यांदा त्याला म्हणलं जाण होतं.
पवन दादा, आज खरोखर प्रीतीच्या लाईव्ह माध्यमातून अनेक लोकांनी तुम्हाला प्रेम दिलं, अनेक सबस्क्राईब झाले आणि 3 लाखच्या वर, म्हणजे कमी कमी 4 लाखच्या वर आपले सबस्क्राईब पूर्ण झाले. काय सांगता फॅन लोकला?
सबस्क्रायबर लोक, फॅमिली, इंस्टा फॅमिली, सर्व त्यांच्या आशीर्वादामुळे आज हे सर्व दिवस मला बघायला भेटले.
खूप खूप शुभेच्छा दादा. खरोखर आज वेळ खूप घेत नाही का, तर आज पुन्हा एकदा तुम्हाला गाडी घेतल्याबद्दल तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्व फॅमिलीला ही यूट्यूबच्या, इंस्टाच्या सर्व फॅमिलीवर तुमच्या बैलगाडी मालकांना सर्वांना.
धन्यवाद.